मंडळी, आज आपण अजिबात पाक न बनवता अगदी मऊसूत असे शेंगदाण्याचे शक्तिवर्धक असे लाडू बनवत आहोत. त्यासाठी मी इथे 1.5 वाटी शेंगदाणे घेतलेत आणि छान मंद गॅसवरती 15 ते 20 मिनिटं छान भाजून घेतलेत. बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता त्याला छान असं ऑइल, त्याचं नॅचरल ऑइल रिलीज झालेलं आहे. तर छान असे तेल त्याला वरती आलेलं आहे. मी इथे कुठेही तेल वापरलेलं नाही आहे एक्स्ट्रा, ते शेंगदाण्याचंच नॅचरल तेल निघालेलं आहे. तर मंद गॅसवरती भाजल्यामुळे त्याचं छान तेल निघतं. तुम्ही शेंगदाण्याचे साल काढू शकतात किंवा सालीसकटही वापरू शकतात. मी इथे शक्य असेल तेवढंच साल काढून घेतलेलं आहे. तर जेवढे शेंगदाणे घेतले तेवढाच मी गूळ चिरून घेतलेला आहे. सुरुवातीला आपण इथे शेंगदाणे आहेत ना बारीक करून घ्यायचे आहेत. छान बारीक करून घेतल्यामुळे त्याचं नॅचरल तेलसुद्धा रिलीज होतं आणि एक्स्ट्रा आपल्याला तूप वापरण्याची आवश्यकता येत नाही. तर छान शेंगदाणे बारीक झाल्यानंतर ना त्यामध्ये ना गूळ टाकायचा. सुरुवातीला मी 1 वाटी वापरला, पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेतलं, बारीक करून घेतलं आणि पुन्हा अर्धी वाटी वाढवून घेतला गूळ. तर बघा, छान असं मिक्सरमध्ये एकजीव झालेलं आहे आणि त्याच्या शेंगदाण्याच्या नॅचरल ऑइलमुळे सुद्धा ते ओलसर झालेलं आहे आणि गूळही छान मिक्स झालेला आहे. तर एका प्लेटमध्ये काढून ना आपण हाताने छान मिक्स करून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा. आपल्या हाताच्या उष्णतेमुळे सुद्धा गुळाचं जे आहे ते वितळतो आणि शेंगदाण्याला छान असं त्या लाडूला छान असं एकसंधता येते. तर तुम्ही पाहू शकतात असे छान छोटे छोटे बाईट साईजचे लाडू वळून घ्यायचे. अगदी हाताने सुद्धा तुम्ही असं प्रेस केलं तरीसुद्धा छान त्याचं नरमपणा असतो त्या शेंगदाण्याच्या कूटमध्ये आणि गुळाच्या मिश्रणामध्ये. तर छान आपण असे लाडू वळून घ्यायचे आणि त्यामध्ये तुम्ही हवं तर वेलचीसुद्धा टाकू शकतात, ड्रायफ्रूट्स टाकू शकतात किंवा असंही नुसतं शेंगदाणा आणि गूळ वापरूनसुद्धा हे लाडू बनवू शकतात. अगदी मऊसूत आणि अगदी तोंडामध्ये विरघळतील अशा पद्धतीने हे लाडू तयार होतात आणि एकदम सोपं आहे. म्हणजे कुठेही पाक बनवलेला नाही आहे, पाक कच्चा नाही किंवा पक्का आहे की नाही ही कुठेही झंझट नाही आहे. झटपट मिक्सरमध्ये फिरवलं शेंगदाणा आणि गूळ की आपले लाडू तयार. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करून बघा आणि तुमच्याकडे हे लाडू आवडतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच भेट देत असाल तर सबस्क्राईब केल्यानंतर ऑलचं बटन प्रेस करायचं, म्हणजे एक बेल आयकॉन असतो ना तिथे जायचं. ऑलवरती गेल्यानंतर आपण त्याच्यावर क्लिक करायचं, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.